आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती चेन्नई, चेन्नई APMC येथील कांदा बाजारभाव 8 मे 2024 रोजीचे बाजारभाव हे दर्शवलेले 50 किलो याप्रमाणे आहेत. गोल्टी कांदा 500 ते 600 रुपये असा प्रति 50 किलो म्हणजे 1000 ते 1200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला गेला. गोल्टा कांदा 600 ते 750 रुपये प्रति 50 किलो म्हणजे 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटल असा गोल्टा कांद्याला बाजारभाव होता. मीडियम कांदा 900 ते 1000 रुपये प्रति 50 किलो म्हणजे 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटल असा मीडियम कांदा विकला गेला. मोकल साईज 1000 ते 1100 रुपये प्रति 50 किलो म्हणजे 2000 ते 2200 रुपये प्रति क्विंटल मोकल साईज कांदा विकला गेला. फुल बिग गोळे कांदे 1100 ते 1200 रुपये म्हणजे 2200 ते 2400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले. आणि एक्स्ट्रा सुपर निवडक वकले 1200 ते 1250 रुपये म्हणजे 24 ते 25 रुपये अशी निवडक काही वकले 25 रुपयापर्यंत सुद्धा चेन्नई APMCमध्ये इथे विकली गेलेली पाहायला मिळाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.